आज Dapoli नगरपंचायतच्या ज्या वेळेस निवडणुका झाल्या, Dapoli तालुक्यामधील सर्व शिवसैनिकांनी संघर्ष केला आणि त्यावेळेस जो काही अन्याय झाला त्याला वाचा फोडण्याचं काम त्यावेळेस शिवसैनिकांनी केला आणि त्यावेळेला आपण सत्ता स्थापन करू शकलो नाही. आपले अपक्ष 2 नगरसेवक निवडून आले, शिवानीने आपल्याला तिथे आज आपल्याला आपल्यासोबत असते, परंतु आज मला वाटतं जो शिवसैनिकांनी संघर्ष केला होता तो ह्या Dapoli नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष शिवसेनेचा व्हावा ह्यासाठीचा तो संघर्ष होता आणि तो नगराध्यक्ष शिवसेनेच्या होण्याच्या दृष्टीने पहिलं महत्वाचं पाऊल आज उचललं गेलेलं आहे. मी आपल्या पाचही नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि जे शिगवण सरांनी सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे. कुठल्याही दुसऱ्या तिसऱ्या अपेक्षा न ठेवता आम्हाला जो काही Dapoli नगरपंचायतचा विकास थांबलेला आहे तो विकास पुन्हा सुरू झाला पाहिजे, निधी जो थांबलेला आहे तो निधी पुन्हा मिळाला पाहिजे, आमच्या वॉर्डासोबत आमच्या शहराचा विकास झाला पाहिजे ही अपेक्षा ठेवून आज आमचे मेहबूबभाई असतील, आमचे शिगवण सर असतील, आमचे अनवरभाई असतील, आमच्या अमोलची मिसेस असतील, ते लांजेकरताई असतील, आमचा संतोष असेल आणि मला वाटतं सर्व Dapoli शहरामधल्या सर्व शिवसैनिकांनी त्यांना स्वीकारलेलं देखील आहे. मी सर्व शिवसैनिकांचे देखील मनापासून आभार मानतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता आपण हातात हात घालून आपण ह्या Dapoli शहराच्या विकासाकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन शेवटी आज आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून या महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्याला आपल्या शहराचा विकास करण्यासाठी आपण अशीच आपली एकजूट कायम ठेवूया आणि आपण ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश करताय त्यासाठी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. आपले शहरप्रमुख अप्पूजी रेळेकर असतील, आमच्या रसिकाताई असतील, आपले युवा सेनेचे सगळे पदाधिकारी असतील, सगळ्यांचं मनापासून आज मी इथे अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व नगरसेवकांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.